नमस्कार मंडळी, वटपौर्णिमा झाली. वटपौर्णिमा अतिशय थाटामाटात स्त्रियांनी साजरी केली. वडाला प्रदक्षिणा घालून आपल्या पतिदेवाचं सात आयुष्य आपल्या सोबतीला राहो आणि दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्यासाठी वरदान देखील मागितलं. परंतु ह्या झाडाचे हाल एवढे केले तुम्ही बघत असाल. हे बघा, हा पूर्णपैकी कचरा आहे. हा पुरा कचरा बिचाऱ्या वडाच्या झाडाला दरवर्षी असतो. दरवर्षी आम्ही ही घाण काढतो आणि फेकून देतो. बघा, सात जन्माचे हे दो धागे दोरे ह्या झाडाला असेच राहतात आणि या झाडाचं आयुष्य कमी करण्यासाठी या स्त्रिया कारणीभूत ठरतात. बघा, झाडांवर प्रेम करा. तुमची प्रथा आहे, तुमचं जे धागे जे आहेत तुम्ही बांधलेले ते बांधा आणि दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी हे झाड स्वच्छ करून घ्या, जेणेकरून भविष्यामध्ये हे झाड निरोगी राहील, आपले सण उत्सव देखील साजरे राहतील. आणि निसर्ग प्रेम, निसर्ग हा देखील एक प्रकारचं देवता आहे. या निसर्गाला देखील जपणं गरजेचं आहे. आपल्या पतीची सुरक्षा, आपल्या कुटुंबाची सुरक्षा तुम्ही मागाच, परंतु यांचा देखील जीव आहे, यांचा देखील जीव आम्ही आता मुक्त केलेला आहे. बघा किती घाण निघली याच्यातून, जेणेकरून निसर्ग हा जपेल आणि आपली संस्कृती पण टिकेल. थोडं विचार करा. आणि असे अनेक झाडं आहेत जे आतापर्यंत अडकलेली आहेत या धाग्यांनी. वटपौर्णिमा झाल्यानंतर ते धागा पूर्ण आवळतो. बघा, तुम्ही बघितलं असेल, पूर्ण आवळल्यानंतर याची वाढ पण खुंटते आणि वाढ खुंटल्यानंतर अशी झाडं जळण्याचं प्रमाण वाढत आहे. त्यामुळं वटपौर्णिमेतील जेवढे सावित्री आहेत, जेवढे स्त्री आहेत, त्यांना विनंती की असं काही करू नका. आणि जर केलं असेल तर पाच ते सहा दिवसानंतर हे झाड स्वच्छ करून पुन्हा याला खत पाणी घालून हे पुन्हा हिरवगार करा, जेणेकरून पुढची वटपौर्णिमा चांगल्यारीत्या साजरी होईल. जय हिंद, वंदे मातरम.